फायनली आपण पोहोचलोय.
आम्ही पोचलो होतो दगडूशेठला. अजिबात वेळ न घालवता बाप्पासाठी दुर्वा आणि जास्वंद घेऊन आम्ही निघालो त्याच्या दर्शनासाठी.
अश्विल.
त्याच्यापेक्षाही मोठी फसवणूक आत होणार होती, तेही लाडूमुळे. छोट्या मोठ्या नाही, पण एक हजार एकशे अकरा किलोच्या मोठ्या लाडूमुळे. असं तर आरतीसाठी बाप्पाच्या समोरच लोकांना बसवतात, पण या लाडूच्या प्रिपरेशनमुळे सगळ्यांना बाल्कनीमध्ये उभे केलं होतं. बाल्कनीचा शो काही वेगळाच होता आणि तेवढ्यात सुरू झाली आपल्या बाप्पाची आरती. बाप्पाच्या पाया पडलो, उंदीर मामांना निरोप दिला, तीर्थप्रसादाचा आनंद घेतला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
त्या आरतीसाठी कान तृप्त झाले होते. शेवटी ती आरती.
मी फर्स्ट टाइम आले आणि मला खूप खूप मस्त वाटलं.
एकदम मस्त वाटलं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
Amazing experience, first time आहे माझी.
आम्ही सारखं सारखे सारखे येत राहू आणि मजा करू.